सरकारने मनोजदादा जरांगे यांना मारण्याचा, यांचा खून करण्याचा घात केलाय. आम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र इथं आलेली, इथं आलेली नाही. प्रत्येक गोष्टी आग लावून देण्यात येईल. त्या आईला सोबत घेऊन आलेलं या ठिकाणी, माझ्या आईला सोबत घेऊन आलेलं आहे आणि सांगितलंय की शेवटपर्यंत जोपर्यंत मनोजदादाच्या प्राणामध्ये प्राण आहे तोपर्यंत इथून हलायचं नाही.
सरपंच मंगेश साबळे हे नाव आता संपूर्ण महाराष्ट्रात माहीत झालंय. मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस पार पडतोय. त्यांची तब्येत पूर्णपणे खालावली आहे. मात्र अद्यापही सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाहीये, त्यांची विचारपूस करत नाहीये, त्यांच्या मागण्या पूर्ण करत नाहीये. त्यामुळं मराठा समाज प्रचंड आक्रमक झालेला आहे आणि त्याचे पडसाद आता महाराष्ट्रभरात बघायला मिळतात. काही ठिकाणी शहर बंद करण्यात आले आहेत, काही ठिकाणी जाळपोळ होतीये, तर काही ठिकाणी मराठा बांधव आमदाराच्या घराबाहेर जाऊन बसले आहेत. आता सरपंच मंगेश साबळे देखील प्रचंड आक्रमक झालेला असून तो रस्त्यावर उतरलाय. आपल्या आईला घेऊन त्याने रस्ता रोको केलाय. जोपर्यंत मनोज जरांगेंच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी माझ्या आईसोबतच रस्त्यावर बसून राहणार आहे, असा कडक इशारा देण्यात आलाय. सोबतच मनोज जरांगे पाटलांच्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास महाराष्ट्र पेटून दाखवेल असा कडक इशारा देखील मंगेश साबळे यांनी दिलेला आहे. मंगेश साबळे हा देखील आज आमरण उपोषणाला बसलेला आहे, त्याच्यासोबत त्याची आई देखील आहे. मंगेश साबळे यांनी सरकारवर गंभीर आरोप देखील केलेला आहे. मीडिया मॅनेज झाले असल्याचा आरोप सरपंच मंगेश साबळे यांनी केलेला आहे. सोबतच मनोज जरांगे पाटलांचा सरकारला खून करायचा आहे असा गंभीर आरोप देखील साबळे यांनी केला.
सन्माननीय मनोजदादा जरांगे मागच्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे. हे सरकार ढुंकून पाहत नाही, येऊन पाहत नाही. सरकारने घात केलाय, सरकारने मीडिया मॅनेज केलाय, सरकारने मनोजदादा जरांगे यांना मारण्याचा, यांचा खून करण्याचा घात केलाय. तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का? या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ते महाराष्ट्रामध्ये जाम करायचे, पूर्ण दळणवळण या ठिकाणी बंद करायचे. जोपर्यंत सरकार सन्माननीय मनोजदादा जरांगे यांच्या ठिकाणी पायथ्याशी येऊन या ठिकाणी आपल्या आरक्षणाचा तिढा मार्गी काढत नाही तोपर्यंत हा रस्ता रोको या ठिकाणी थांबणार नाही. पोलीस बांधवांना विनंती करतो की हे सगळं या ठिकाणी शांततेत सुरू आहे. मात्र आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला, आम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र इथं आलेली, इथं आलेली नाही. प्रत्येक गोष्टी आग लावून देण्यात येईल. म्हणून मी माझा घरला सोडून माझ्या आईला सोबत घेऊन आलेलो या ठिकाणी, माझ्या आईला सोबत घेऊन आलेलो आहे आणि सांगितलंय की शेवटपर्यंत जोपर्यंत मनोजदादाच्या प्राणामध्ये प्राण आहे तोपर्यंत इथून हलायचं नाही. जर का मनोजदादाच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर पूर्ण महाराष्ट्र एवढंच सांगतो आणि कुणी इथून हलायचं नाही. आपल्या आजूबाजूला गाड्या, बैलगाड्या, ट्रॅक्टर सगळे रोडवर घेऊन या.